हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर त्याच्यासोबत आजही घेऊन आलेली आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपली रेसिपीला आता आपण स्टार्ट करूया. तर तुम्ही थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलेच असेल की आज आपण कोणती रेसिपी बनवत आहे. तर हो, ही रेसिपी जी आहे ना, तुम्ही आधी बनवलेली आहे, पण थोडेसे हटके आहे. तर हा हटके म्हणजे कसं, तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल बरं का. म्हणूनच रेसिपी स्किप नका करू आणि पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर तुम्ही तर पाहिलं असेल की थोडंसं मी काय केले, ड्रायफ्रुट्स आहे ना, तर थोडे-थोडे घेतलेले आहे आणि ते काय केले, थोडेसे तुपामध्ये ना लाईट गोल्डन होईपर्यंत मी परतून घेतलेले आहे. आणि काय झालंय, थोडंसं परतून घेतल्याच्या नंतर काय केले, एका साईडला थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि तुम्ही तर पाहत आहेत की तुम्ही ब्रेड घेतलेले आहे आणि ब्रेडची जी किनार आहेत ना, आपण ते काढून घ्यायची आहे. फक्त आपल्याला मधला भाग हवा आहे, तर त्यासाठी तुम्ही तर पाहू शकता कशा प्रकारे मी ब्रेड आहे ना, त्याची किनार पूर्ण अशी काढून घेतलेली आहे. आणि छोटे-छोटे जे आहेत ना, चौकोनी शेपमध्ये मी काय केले, ह्याला कट करून घेतलेत. तुमच्या पद्धतीनुसार काय करा, तुम्हाला जेवढे आवडत असेल तुम्ही तेवढे घ्या. तर मी काय केले तर 4 ब्रेडचे मी तर काय केले, छोटे-छोटे असे ब्रेडचे तुकडे तयार करून घेतलेले आहे. आणि हो, ही जी रेसिपी आहे ना, तर शाही तुकडा आहे. <laughs> तुम्ही म्हणता असाल आम्हाला तर माहितीच आहे, पण हो, माझं सांगण्याचं काम आहे ना, तर मी काय केले, तर शाही तुकडा आज बनवत आहे. त्यासाठी काय केले, ब्रेड आहे ना, त्याचे मी फटाफट आहे ना, मी काय करते, ह्याचे तुकडे तयार करून घेते आणि आपल्याला काय करायचंय ते तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच नाही. चला मग आपण आधी ह्याचे काय करूया, तुकडे तयार करून घेऊया. फायनली माझे मी काय केले, सगळे तुकडे आहेत ना, तर चांगल्यापैकी कट करून घेतलेले आहेत. आपण आता काय करूया, तळण्यासाठी काय करायचं, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत ना, त्यासाठी आपण काय करायचं, तेल गरम करून घ्यायचं आहे. तर मी ते काय केले, चांगल्यापैकी तेल तापवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये काय करायचंय, जेवढे बसतील तेवढे तेलामध्ये सोडायचे आहेत. आणि काय करायचं, हे 2 मिनिटं पण खूप झाले बरं का, कारण लगेचच हे ब्राउन व्हायला सुरुवात होते. तुम्ही तर पाहू शकता कशाप्रकारे लगेचच हे ना पूर्ण ह्याचा कलर पूर्ण असा चेंज झालेला आहे. आपल्याला काय करायचंय, दोन्ही बाजू एकसारखे आपल्याला तळून घ्यायचे आहे, जेणेकरून काय होतं की एकसारखा कलर येतो, दिसायला खूप छान दिसतात. त्यासाठी काय करायचं, फटाफट आपण काय करतोय, ह्याला पलटी करून घेतलेले आहेत.
आता हे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे ह्याला कलर आलेला आहे. तर म्हणजे काय झालंय, एकदम कुरकुरीत असं क्रिस्पी वगैरे झालेलं आहे. आपण काय करणार आहे, पूर्ण असं म्हणजे तेल ह्याचा काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं, जर तेल नको असेल तर तुम्ही काय करा, तुपामध्ये पण ह्याला फ्राय करून घेऊ शकता. कारण काय होतं, तुपामध्ये जर टाकलं तर आणखीन ह्याचा स्वाद आहे ना खूप छान येतो. त्यासाठी तुम्ही काय करा, तुपामध्ये टाकायचं असेल तर किंवा तुपामध्ये पण ह्याला तळून घेऊ शकता. मी काय केले, तेलामध्येच जे आपले ब्रेड आहे ना, तर ते फ्राय फ्राय करून घेतलेले आहे. आणि जे आपले पहिले ब्रेड आहे ना, ते आपण काय केले, ते पण फ्राय करून घेतलेले आहे आणि दुसरे पण आपण काय करतोय आता, त्याला पण तेलामध्ये चांगल्यापैकी फ्राय करून घ्यायचे. एकसारखा कलर ठेवायचा आहे. म्हणजे काय होतं की रेसिपी आपली छान दिसते. आणि कसं असतं की समजा आपण तुम्ही एक डार्क आणि फिकट कलर काढला की काय होतं, दिसायला छान दिसत नाही, रेसिपी थोडीशी डगमगल्यासारखी वाटते. तर त्यासाठी काय करायचंय, एकसारखे कलर तळून घ्यायचे म्हणजे छान वाटतात. आता तुम्ही तर पाहत असाल शंकरपाळीसारखा एकसारखा कलर आलेला आहे. आपण आपण हे काय करूया, हे पण तेलामधले काढून घेऊया. आणि जे काही आहेत ना ब्रेड आपले सगळे ऑलरेडी काय झाले, तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहे ना. आता इथं मी एक वाटी घेतली. वाटीमध्ये काय केले, कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. जेणेकरून आपल्याला काय करायचंय, थोडंसं पाणी किंवा तुम्ही काय करा दूधमध्ये पण ह्याला कालवू शकता. पण मी काय करते, दूधमध्ये टाकत नाही. मी फक्त पाण्यामध्येच कालवून घेते. आणि इथं जवळपास आहे ना मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे ना, तर अर्धा लिटर दुधासाठी मी फक्त 1 चमचा घेतलेला आहे. जर तुम्हाला घट्ट आणखीन आवडत असेल ना, तर तुम्ही इथे 1.5 ते 2 चमचे घेऊ शकता. तिथं मी फक्त 1 चमच्याचा वापर केलेला आहे आणि चांगली पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये मी काय केले, अर्धा लिटर दूध घेतले. मी तेवढंच क्वांटिटीचं बनवत आहे. तर मेजरमेंट व्यवस्थित सांगते म्हणजे तुम्हाला ना म्हणजे व्यवस्थित कळेल बरं का. दूध आपलं चांगल्यापैकी तापलेलं आहे. दुधामध्ये पाणी वगैरे अजिबात काय टाकलेलं नाही आणि दूध थोडंसं आटवून पण घेतलेलं आहे. जेणेकरून काय होतं, की दुधाला एक खमंग असा टेस्ट येते. त्यासाठी थोडंसं आटवून घेतलेलं आहे आणि उकळी आल्याच्या नंतर आहे ना, अर्धा लिटर दूध आहे ना, तर त्यासाठी काय केलंय मी, जवळपास मी 1 कप आहे ना मेजरमेंटचा तेवढी साखर टाकलेली आहे. जर तुम्हाला गोड कमी हवा असेल तर तुम्ही काय करा, अर्धा कप सुद्धा साखर टाकू शकता. पण मेजरमेंट माझ्या हिशोबाने जर केलं तर खरंच ही परफेक्ट मेजरमेंट आहे बरं का. तिथं मी काय केलंय, अर्धा चमचा इथं इलायची पूड आहे ना, ती इथं ॲड केलेली आहे. आणि हे जे दूध आहे ना तुम्ही दिसत म्हणजे पाहत आहे ना, तर मी काय केले, चांगल्यापैकी ह्याला पण आटवून घेतले. काय होतं, की आणखीन ह्याला स्वाद छान येतो. थोडंसं मी काय केले, काजू आणि बदाम आहे ना, ते ॲड केलेलं आहे. तर इथं जे आपण जी कस्टर्ड पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलं होतं ना, ते आता काय करायचं, दुधामध्ये ॲड करायचंय. गॅसचा फ्लेम आहे तर मी एकदम पूर्ण कमी केलेला आहे आणि ह्याला कंटिन्युअसली हात चालवत राहायचा आहे. जेणेकरून काय होतं, की अदरवाईज आहे ना, ह्याचे लम्प्स बनायला चालू होतात. त्यासाठी काय करायचं, ह्याचा हात कंटिन्युअसली चालवत राहायचे, जेणेकरून अजिबात काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही तर पाहू शकता ह्याला एक चांगल्यापैकी घट्टपणा आलेला आहे.
तर आपलं कन्सिस्टन्सी आहे तर परफेक्ट अशी झालेली आहेत. आपण काय करूया आता एका भांड्यामध्ये ना जे आपण ब्रेड आहे त्याला मध्ये फ्राय करून घेतले होते ना ते व्यवस्थित लावून घ्यायचे, जेणेकरून काय होईल की डबल लेअर आपल्याला लावता येईल. तर तशा पद्धतीने मी काय करते, शाही तुकडा आहे ते व्यवस्थित लावून घेतले आणि दूध जे आहे ना ते एकदम गरम आहे, तर तुम्ही म्हणजे टेन्शन घ्यायचं कारण नाही, कारण आपण काय करणार आहोत, हे काय आहे जे बनवल्याच्या नंतर ना फ्रीजमध्ये ठेवणार आहोत जवळपास 1 ते 1.5 तास आणि 1.5 तासाच्या नंतर पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच ही रेसिपी खायला खूप छान लागते. त्यासाठी काय करायचे, फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर तुम्ही तर पाहू शकता एक लेअर आपलं लावून झालेलं आहे. तर आपण आता काय करतोय, दुसरं लेअर लावायला घेतलेलं आहे आणि तुम्ही आता पाहू शकता की व्यवस्थित इथं मी काय केले, एकसारखं तुकडे जे आहेत ना ब्रेडचे ते असे व्यवस्थित ठेवलेले आहे, जेणेकरून काय होईल जे दूध पण आहे ना ते व्यवस्थित ठेवला जाईल, तर त्याच्यानंतर व्यवस्थित भिजले पण जाईल, हे पण थोडंसं लक्ष द्यायचे. आणि हे जर रेसिपी अशी असते की ज्यावेळेस आपण खायला घेतो ना त्यास कुरुम कुरुम अशी लागते, म्हणजे क्रंची क्रिस्पी तशी आहे तशीच राहते बरं का, असं काही नाही की भिजल्याच्या नंतर काय होईल का, असं अजिबात नाही. खूप छान टेस्ट येते. तर ही शाही तुकडा विनाकारण ह्याला नाव तर दिलेलं नाही का नाही ना, त्यासाठी खूप छान ही रेसिपी होती आणि नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. तिथे मी काय केलं, जेवढं काय दूध शिल्लक राहिलेलं होतं ना व्यवस्थित मी पूर्ण असं एकसारखं लेवल म्हणजे टाकून घेतले ब्रेडवरती. आता काय करते, थोडंसं काजू बदाम जे आहे आपण ऑलरेडी दुधामध्ये पण टाकलं होतं ना, तर आता वरून पण थोडंसं गार्निशिंग केलेली आहे. तर तुम्ही तर पाहू शकता आपला शाही तुकडा खूप परफेक्ट असा झालेला आहे आणि कन्सिस्टन्सी पण खूप अशी मला जशी हवी तशी झालेली आहे. आणि आधीचा व्हिडिओपेक्षा एकदम डिफरंट व्हिडिओ आहे बरं का हा. ह्याला टॅप थोडंसं केलेलं आहे जेणेकरून काय व्यवस्थित आपले जे ब्रेडचे तुकडे आहेत ना व्यवस्थित एकसारखे होईल आणि छान वाटेल. आणि नंतर मी काय केलं, जे आपण ब्रेड कट करून घेतले होते ना त्याचे ब्रेड क्रम्स बनवून घेतलेत आणि थोडेसे वरून गार्निशिंग केलेली आहेत आपली. हे पहा फायनली रेसिपी आपली झालेली आहे शाही तुकडा. आणि तुम्हाला हा शाही तुकडा कशा पद्धतीने वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद करते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि आपल्या चॅनल जेवढं तेवढं सपोर्ट करा, जेणेकरून आपल्या रेसिपीज आहे तो लोकांच्यापर्यंत पोहोचल्या जाईल. आणि हो, चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंद.